Audio Jungle.
Mhaisal इथं गॅस सिलेंडरच्या स्फोटात तीन जण जखमी. म्हैसाळ इथं शेडबाळ रस्ता मळाभाग परिसरात गॅस गळती झाल्यानं गॅसच्या सिलेंडरचा स्फोट होऊन तीन जण गंभीर जखमी झाले. ही घटना सकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सीद यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. या स्फोटात सूर्यकांत वनमोरे वयवर्ष चव्वेचाळीस, मयुरी वनमोरे वयवर्ष छत्तीस, प्रिया वनमोरे वयवर्ष तेरा, सर्व राहणार म्हैसाळ हे गंभीर जखमी झाले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ इथं शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहते. सकाळी सूर्यकांत वनमोरे हे आंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू असताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. उन्हाचा कडाका जोरदार सुरू आहे. रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. स्फोट इतका भयंकर होता की घराच्या भिंती व घरावरील पत्रे उडून गेले असून घरातील फर्निचर, कपाट, फॅन व इतर साहित्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यावेळी म्हैसाळ येथील आउटपोस्टचे बीट अंमलदार बळीराम पवार उपस्थित होते.